नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते माजी नगरसेविका शैलजा लालचंद भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं लोकार्पण सोहळा जल्लोषात संपन्न. मौजे कोळेगाव येथील माजी नगरसेविका शैलेजा लालचंद भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा लोकार्पण सोहळा 4 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री ठीक 8 वाजता कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभहस्ते तसेच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात संपन्न झाला. याप्रसंगी कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे, आमदार राजेशजी मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, गुलाब वझे तसेच परिसरातील सर्व मान्यवर, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यालय लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या मान्यवरांचे माजी नगरसेविका शैलेजा लालचंद भोईर, माजी सरपंच लालचंद शिवराम भोईर, माजी सरपंच सुनील शिवराम भोईर यांनी प्रसंगी आभार व्यक्त केलं. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
लालचंद भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन, लोकार्पण, उद्घाटनापेक्षा लोकार्पण आपण बोलूया, कारण की लोकांसाठी आपण हे कार्यालय सुरू केलेलं आहे. तर त्या प्रसंगी मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन इथे व्यक्त करतो. लालचंद भोईर असतील, शैलजा ताई असतील किंवा सुनील भोईर असतील, हे सगळे गेले अनेक वर्षापासून लोकांच्या सेवेमध्ये आहेत. गेले अनेक वर्ष या विभागातून निवडून येत आहेत. सरपंचपदी असेल किंवा नगरसेवकपदी असेल, आणि सतत लोकांनी निवडून दिलं, मला वाटतं ते पण खूप महत्वाचं असतं, कारण की सतत लोक त्यालाच निवडून देतात जो लोकांच्या सुखादुःखामध्ये जो आहे तो निवडून धावून जातो.
या विभागामध्ये अपक्ष नगरसेवक म्हणून गेले अनेक वर्ष शैलजाताई काम करतायत, लालचंद भोईर ते काम करतायत आणि काही दिवसापूर्वीच त्यांनी माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महोदय यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यासाठी देखील त्यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्यांच्या येण्याने पक्षाची ताकद देखील जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. हे तालुका प्रमुख पुढे. या प्रसंगी, या उद्घाटनाप्रसंगी आमचे कल्याण ग्रामीणचे तालुका प्रमुख महेश पाटीलजी उपस्थित आहेत. आता नवनिर्वाचित बोलायला नको आमदार. आता या कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे आमदार जरी असले तरी आज देखील कार्यकर्त्यासारखं काम जे आहे हे राजेशजी मोरे करतायत. म्हणून जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा निवडणुकीला लोकांना देखील आपण सांगितलं की आपल्याला कार्यकर्ता जो आहे, आपल्यातला कार्यकर्ता, एक शिवसैनिक जो आहे हा आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि लोकांनी जे आहे त्या हाकेला साथ दिली आणि प्रचंड मताधिक्याने या कल्याण ग्रामीणमध्ये 70,000च्या लीडने राजेशजी मोरे निवडून आले. त्यासाठी सगळेच कार्यकर्ते असतील, पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते झटून जे आहे कामाला लागले होते. कोणीच विचार केला नव्हता की एवढा मोठा लीड जो आहे हा या मतदारसंघामध्ये मिळेल. कल्याण ग्रामीण मतदारसंघ जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मला देखील खासदारकीला 86,000 मतदानाचा लीड होता. म्हणजे डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण हे सगळ्यात जास्त लीड देणारे मतदारसंघ. आणि गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी वेगवेगळी कामं जी आहेत ती आपण करू शकलो. आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू आहेत. आज या विभागामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये 4 पॅनल जे आहेत हे इथे आहे आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच पॅनल पद्धतीने जी आहे ही निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला 4-4 उमेदवार म्हणजे 4 मतदान जे आहे हे आपल्याला करण्याची संधी, म्हणजे पहिल्यांदाच 4-4 लोकांना मतदान जे आहे हे लोकांना संधी मिळणार आहे. आणि हा मतदारसंघामधील हा जो पॅनल आहे हा तर एकदम स्ट्रॉंग मजबूत पॅनल जो आहे हा शिवसेनेचा आहे आणि मला कुठलीही शंका जी आहे ती वाटत नाही की या मतदारसंघामधून या चारीच्या म्हणजे या पॅनलमधले चारीच्या चारी शिवसेनेचे नगरसेवक जे आहे जोरदार मताधिक्याने जे आहे ते निवडून येतील, कारण की लोकांचा विश्वास आहे. लोकांचा विश्वास असल्यामुळेच राजेशजी मोरे देखील मोठ्या मताधिक्याने निवडून आले. लोक वेगवेगळ्या गोष्टी करत होते की कोण कुठल्या नंबरवरती आहे, कुठल्या नंबरवरती आहे, काय हो वझे साहेब बोलत होते की नाही, पण लोकांनी दाखवून दिलं. मी नेहमी बोलत होतो की लोक जे कल्याण ग्रामीणचे ही शिवसेनेवरती प्रेम करणारे आहेत. कोणी कितीही विरोधामध्ये काम केलं पण लोक जी आहेत ही आपल्या बरोबर आहेत आणि आपल्या बरोबर राहिली आणि राजेश मोरे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर देखील एका कार्यकर्त्यासारखं काम करतायत. आज त्यांना लालचंद भोईर असतील, शैलजाताई असतील, यांचा जोड जी आहे ती मिळालेली आहे, ताकद मिळालेली आहे. आणि या संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की शिवसेनेचा संपर्क कार्यालय म्हणजे दिवस रात्र जे आहे हे लोकांसाठी जे आहे हे सुरू असतं आणि आपण नक्कीच या संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने लोकांची सेवा जी आहे ती करत राहाल. इथे काही मागण्या ज्या आहेत या माजी नगरसेविका शैलजाताई यांनी केलेल्या आहेत की कोळेगाव इथे सर्वे नंबर 74 या शासकीय गुरुचरण जमिनीमध्ये बहुउद्देश्य हॉल आणि गणेश विसर्जन तसेच धार्मिक पूजेसाठी एक तलाव आणि महापुरुषांचे स्मारक हे तयार करावं आणि जागा पण तिथे आहे, तेच आहे ना. तर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जी यांनी मागणी केलेली आहे ती नक्की 100% कशी पूर्ण होईल याच्यासाठी माझे प्रयत्न असतील. याच्यामध्ये जागेचा अभाव नसेल, जागेचा काही प्रॉब्लेम नसेल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे सगळी कामं जी आहेत ती आपण करू. आणि लालचंदजी मी जे बोलतो ते करतो, असंच उघडतं अजून कोणालाही काही बोला, हा निधी देतो, हे करतो, ते करतो. तर या मतदारसंघामध्ये लोकांनी देखील अनुभवलेलं आहे. या 27 गावांमधले रस्ते असतील त्याला जो निधी आहे, या कल्याण शिळफाटाचा जो मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यानंतर आता ते डबल डेकर जो आहे तो फ्लायओव्हर येणार आहे. त्याचबरोबर या डोंबिवलीमधील रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण, रस्त्यांची कामं असतील, अनेक कामं जी आहेत ही आपण या मतदारसंघामध्ये करतोय. एक हॉस्पिटलचं काम जे आहे ते डोंबिवलीमध्ये सुरू आहे 200 बेडचं, त्याचं देखील आता काम जे आहे चालू आहे, लवकरात लवकर आपल्याला ते हॉस्पिटल पाहायला मिळेल. तर असे अनेक काम आहेत. तर आपल्या सगळ्यांना मी एवढंच विनंती करतो, इकडे सगळे मतदार देखील उपस्थित आहेत, की आतापर्यंत जसं आपण लालचंद आणि त्याचबरोबर शैलजाताईंच्या मागे उभे राहिले, तसे येणाऱ्या काळामध्ये देखील उभे राहा आणि त्यांच्या माध्यमाने चांगली कामं कशी होतील ते जर थोड्या लवकर आले असते तर त्याचा प्रत्यय जो आहे तो आपल्याला आला असता. पण ठीक आहे, आता आलेले आहेत, तर याच्या पुढे जे आहे एक परिवार म्हणून आपण सगळे लोक या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा विकास होईल त्याच्यासाठी जे जे लागेल ते ते आपले माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जे आहे ते नक्कीच जे आहे ते देतील, कारण की याच्या अगोदर देखील ते देत आलेले आहेत आणि पुढे देखील जे आहे ते देण्याचं काम जे आहे शिंदे साहेब करतील, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा मी या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, सगळ्यांना खूप खूप मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लालचंद भोईर, सुनील भोईर, शैलजाताई यांना शुभेच्छा देतो की त्यांनी माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच कल्याण ग्रामीणचे लोकसभेचे सर्वात लोकप्रिय असे खासदार माननीय श्रीकांत शिंदेजी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी जो भगवा झेंडा हातात घेतलेला आहे त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. त्यांनी अनेक वर्षापासून कोळेगावच्या सरपंच पदाची धुरा दोन्ही भावांनी सांभाळली. त्याच्यानंतर शैलजाताई या अपक्ष लढून सुद्धा कोळेगावातून निवडून आलेले आहेत. याचा अर्थ की त्यांनी जे सरपंच असताना कोळेगावात जी विकासाची कामं केली त्याच्यावरती विश्वास ठेवून लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. आणि असंच काम येणाऱ्या काळामध्ये माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली करतील अशी अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या भागातून ज्यांनाही उमेदवारी दिली जाईल त्यांना निवडून आणण्याचं काम आम्ही सर्व सर्व शिवसैनिक करणार आहोत. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवाच फडकेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
जनसंपर्क कार्यालय आज या कोलेगावामध्ये 2003 पासून माझे बंधू लालचंद शिवराम भोईर पहिल्यांदा जेव्हा सरपंच झाले होते तेव्हापासून तर आजपर्यंत या कोलेगावातील ग्रामस्थांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. येथील नागरिकांना जेव्हा वाढलेले आहे तर प्रत्येक ग्रामस्थांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. कार्यालय हे आपलं नसतं, हे लोकांचं असतं. लोक कार्यालय गेली 20 वर्ष आम्ही लोकांची सेवा करतोय. आमचं कार्यालय अगोदरच कार्यालय होतं, परंतु एक जबाबदारी जेव्हा वाढते, आपल्याला माहीतच आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी आपल्या राज्याचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या परिसरातील खासदार माननीय कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. साहजिकच आपण एखाद्या पक्षामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्या परिसरातील नागरिकांच्या अपेक्षा आपल्याकडनं वाढलेल्या असतात. त्यांच्यासाठी एक हक्काचं घर त्यांना हवं असतं की त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना त्या समस्या घेऊन जातात तेव्हा त्यांना समाधान त्या ठिकाणी मिळतं आणि ते समाधान त्यांना देण्याचं काम हे या कार्यालयातनं मार्फत केलं जातं.
बरं, आता कोळेगावचा विकास झाला आहे.
म्हणून कोलेगावामध्ये शिवसेना या पक्षाचे आपले जनसंपर्क कार्यालय याचं लोकार्पण आज आपल्या परिसरातील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आपण केलेले आहे.
कोळेगावचा विकास झाला आहे, तिथली कामं झाली आहेत असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच आपण 2015मध्ये नव्याने जेव्हा महानगरपालिकेमध्ये 27 गावं समाविष्ट झाली, आम्ही हक्काने सांगू शकतो की आमचा जो वार्ड होता प्रभाग क्रमांक 120 हेदुटणे कोलेगाव, त्या वार्डामध्ये 2015ला एवढी पाणी टंचाई होती की शेवटच्या लोकांना तर पाणीही भेटत नव्हतं. आम्ही आज अनेक प्रभागामध्ये पाण्याच्या लाईन टाकण्याचं काम किंवा अमृत योजनेअंतर्गत जलकुंभाचं काम चालू आहे, परंतु आमच्या कोलेगाव आणि हेदुटणे या प्रभागामध्ये 2017मध्येच आम्ही कोलेगावामध्ये पाण्याची समस्या पूर्णपणे सोडवून टाकली. आज कुठल्याही भागामध्ये आमच्या गावामध्ये पाण्याची टंचाई नाही आहे. आपल्याला ज्ञान असेल की कोलेगाव आणि हेदुटणे या प्रभागामध्ये 2 मुख्य रस्ते येतात, एक कोले घेसल रस्ता आणि एक हेदुटणे शिरढोण रस्ता. हे 2 मुख्य रस्ते आहेत. आपल्या परिसरामध्ये हे दोन्ही रस्ते 2020 साली कॉन्क्रीट झालेले आहेत. आमच्या प्रभागामध्ये 3 स्मशानभूमी आहेत. आम्ही छातीठोकपणे सांगतो की तुम्ही तिन्ही स्मशानभूमीची परिस्थिती बघा, एकदम सुसज्ज अशा स्मशानभूमी आमच्या प्रभागामध्ये आम्ही केलेल्या आहेत. स्ट्रीट लाईट असेल, 27 गावामध्ये जेव्हा स्ट्रीट लाईटची कामं झाली नसेल ती कोलेगाव आणि हेदुटणे गावामध्ये झालेली आहे. त्यामुळे आम्ही लोकांना नक्कीच सांगू शकतो की आम्ही या कोलेगावामध्ये ज्यावेळेस नगरसेवक म्हणून पदभार स्वीकारला तेव्हापासून तर आजपर्यंत आम्ही विकास कामे केलेली आहेत. आपल्याला माहिती आहे की कोरोना कालामध्ये एकमेव आमचं कार्यालय असं होतं की जे पहिल्या दिवसापासून उघडं होतं. अगोदर आम्ही लोकांना लॉकडाऊन का करायचं याच्याबाबत लोकांना समज दिली. त्याच्यानंतर लॉकडाऊन झाल्यानंतर आपण हातावर पोट घालून जी लोकं होती त्यांना पोट कसं भरता येईल त्याच्यासाठी आम्ही धडपड केली. त्यांचं वॅक्सिनेशन, त्यांचं गावी जाण्यासाठी ज्यांना जे हे पाहिजे, सर्टिफिकेट पाहिजे होतं ते सुद्धा आम्ही आमचं कार्यालय उघडं ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे एखादं कार्यालय उघडणं हे काय आमच्यासाठी नवीन नाही आहे. फक्त शिवसेना या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे अधिकृत पक्षाचे कार्यालय म्हणून आम्ही आज या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
आमच्या या प्रभागाच्या माजी नगरसेविका आदरणीय शैलजा ताई लालचंद भोईर, त्याचबरोबर या विभागाचे ज्येष्ठ समाजसेवक माजी सरपंच आमचे आदरणीय एक कार्यसम्राट म्हणून या विभागाचा त्यांनी गेल्या 15-20 वर्षामध्ये आम्ही याची देही याची डोळा आम्ही जो प्रत्यक्षामध्ये त्यांच्या कार्याचा कार्य करण्याची पद्धत त्यांची आम्ही अनुभवलेली आहे. ते आमचे सन्माननीय लालचंद शेठ भोईर, आमचे युवा माजी सरपंच कोळेगावचे सुनीलदादा भोईर यांच्या एक कुटुंबानं गेली 15-20 वर्ष आम्ही सातत्यानं पाहतोय. अगदी पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, किंबहुना कोरोनामध्ये झालेली महामारी, अगदी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन त्यांनी मनोभावे अगदी शासनाचा महानगरपालिकेचा निधी मिळो अथवा न मिळो त्याकडे कधी न पाहता लोकांच्या समस्या त्यांनी सातत्यानं गेल्या 15-20 वर्षामध्ये पूर्ण केलेल्या आहेत. आणि मगाशी जसं श्रीकांत साहेबांनी सांगितलं की एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं यांच्यावरती प्रेम करणारी भरपूर लोक या विभागामध्ये आहेत की निवडणुका आल्या आहे म्हणून या ऑफिसचं उद्घाटन अशातला काहीच भाग नाही आहे. कारण त्यांची मुळातच या भोईर कुटुंबियाची जी लोकांची कामं करण्याची जी वृत्ती आहे ते आम्ही सातत्याने गेल्या 15-20 वर्षापासून पाहत आहोत. आणि तिथून पुढे सुद्धा आज त्यांनी जाहीरपणे या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणानं भविष्यामध्ये सुद्धा लोकांची कामं अगदी जोमानं त्यांच्या माध्यमातून होत राहतील आणि त्याचं एक औचित्य साधून आजचा या कार्यालयाचा की लोकांनी यावं, त्यांच्या समस्या मांडाव्यात, त्यासाठी हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता.
लालचंदजी भोईर साहेब आणि शैलजाताई त्यांचे आम्ही आता एक 10 ते 15 वर्षापासून आम्ही तिकडे राहिलो होतो बाहेर. ते इकडे आल्यापासून त्यांचं काम बघतोय तर दादाचं कामच नाही. दादाला कोणी सोबत नसताना दादा एकटे काय काय राबतात. आमच्या तिकडे नाले भरतात, नाल्याचं पाणी आता भरलेलं मागं दादाना स्वतः येऊन सनी JCB तिथं पाठवून आणि सर्व कामं हे दादाचे बोलून दाखवत नाही, दादा करून दाखवते. आणि हे दादाचं मी खूप खूप म्हणजे असं त्यांचं किती कौतुक केलं तर आम्ही सर्वजण तिकडे राहायला आहे आणि माऊलीच्या कृपाने दादाला ये यश मिळावं आणि दादा यशासारखेच काम करतात की म्हणजे दादा दादा म्हटलं तर दिसते दादाच नाही आहे, यांचं काम म्हटलं तर सर्वजण मनोमनी सांगणार की दादा दादा काम खूप करतात आणि दादाला फोटो वगैरे नको, कुठला काही हे नको आहे. दादा आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे दादाने, पण दादाला आपल्याला भरघोस मताने निवडून आणायचं हे मी जनतेला विनंती करतो. आणि दादाचं काम बघितलं म्हटलं तर खूप खूप एकदम म्हणजे म्हणजे देव अवतारासारखं काम आहे दादाचं. दादा तिथं फोन केला, अर्ध्या रात्री बोललं तरी दादा हजर आहे. दादाला फोन केला दवाखान्याच्या कामासाठी तरी दादा हजर आहे. कुठं काय झालं तरी दादा तिथं हजर आहे. म्हणजे दादाचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि दोन शब्द काळे साहेब.